अम्मा, हे तर काय किती खराब दिसू राहिलं.
हम्म. कसं कोण केलं?
ते आयफोन थोडं चांगलं दिसू राहिलं, याच्यात असं दिसू राहिलं. हे तरी चांगलं निघाले.
मग आता हा मग
फर्स्ट डिलीट करतो हा.
ए चालू आहे.
दोन सेकंड फक्त कॅमेरा बंद कर, मी फक्त पाठवतो याच्यात. याच्यात याच्यात टाकतो मी, याच्यात टाक.
थांब ना. नाही नाही नाही, पाहू दे. हे तू क्लॅरिटी बदलली ना रे की हा तुला जास्त हे केला ना.
हे हे आहे. काहीच नाही केलं तुम्ही जास्त.
मग काय तर.
अरे बंद करू ना दोन सेकंड.
अरे यार, राहू दे ना.
माईक चालू होता.
नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. पहिलंच लाईक आहे, thank you so much like केल्याबद्दल. अं, पाच वाजताचा टाईम दिला होता, पण गोष्ट अशी झाली की भयंकर डोकं दुखत आहे. काल ते वड्या गिड्या केल्या, त्याच्यानं भयंकर डोकं दुखत आहे. तर काय गोड्या बिड्या घेतल्या, झोपेलच होती. मी म्हटलं चला, आपण शब्द दिला म्हणलं चला म्हणून आली. नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अं, मनापासून सॉरी, कारण पाच वाजताचा टाईम दिला होता, पण कसं आहे ना, भयंकर डोकं दुखत आहे. एडिटिंग बी लाय मोठ्यानंच केलं. आपला व्हिडिओ जो यूट्यूबवर आला तो सध्या तर व्हिडिओ चांगला बनवला, कारण ते काल दु उन्हातनी ते वड्या गिऱ्या गिळ्या बनवल्या ना, त्याच्यामुळे अं, थोडं डोकं इकडं दुखत आहे म्हणून उशीर झाला. मनापासून सॉरी है ना. नमस्कार, आप सबका स्वागत है मेरे चैनल में, मेरे लाइव में आप सभी का तहे दिल से स्वागत है ना, जितने भी मेरे भाई बहन जुड़े हैं अभी. नमस्कार नमस्कार नमस्कार. Hello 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 hello, कसे आहात? कैसे हो आप? पटापट लाइक कीजिएगा, नए नए हो तो सब्सक्राइब कीजिएगा.
नहीं हो तो सब्सक्राइब कीजिएगा, पटापट लाइक डन कीजिएगा, नहीं हो तो सब्सक्राइब कीजिएगा. अ, आप कहाँ कहाँ से ऐड हो गए हो प्लीज़ कमेंट कीजिएगा. अपने सिटी का नाम लिखो, अपने गांव का नाम लिखो. नमस्कार मित्रांनो, चला या पटपट. महाराष्ट्राचे माली माली महाराष्ट्राची माली फॅन, माली पब्लिक, माले भाऊ बहीण, काका मामा जे बी माले महाराष्ट्राचे आहेत, पटापट या, पटकन लवकर, बिलकुल है ना. महाराष्ट्राचे नाहीत वाटते म्हणून तर कमेंट काही करून नाही राहिले. <laughs> अ, नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं चाय पाणी झालं का सगळ्याचं? ते काय या? नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्ह मध्ये. आ, पंकज गवई, जय भीम दादा, जय भीम जय भीम. पहिलीच कमेंट आपल्याला लय खतरनाक आली, मस्त एक नंबर आहे ना. <laughs> लय खतरनाक कमेंट आली आपल्याला. <laughs> जय भीम दादा, जय भीम. पिन केली दादा तुमची कमेंट मी, माहीत आहे गवई दादा, पिन केली मी तुमची कमेंट. खतरनाक कमेंट आली आपल्याला पहिल्यांदाच, लाईव्हची पहिली कमेंट आहे. चला पटापट लाईक डन करा दादा, नवीन असाल तर आहे ना. आणि निदान अर्धा घंटा तरी थांबा, जाऊ नका कुकडे. हां, कारण बहिणीचं मो बहिणीचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे तुम्हाला आहे ना. अर्धा घंटा थांबा, <laughs> जाऊ नका कुकडे, <laughs> चालू ठेवून द्यायचं, तुमचे जे काम आहे ते करायचे. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. हो दादा, चहा पाणी झालं मला, तुमचं झालं? चहा पाणी घेतलं? पाचचा टाईम दिला होता मी, पण कसं आहे ना, ते भयंकर काल ते वड्या गिळ्या बनवल्या, ते व्हिडिओ शूट करणं हे भयंकर डोकं दुखत आहे. मग लकी म्हणे सागर दादा मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. मी काही नाही दादा, लाईव्ह घेऊ राहिली बुवा. मी म्हटलं चला आता आपल्या भाऊ बहिणीची हे घ्यावं म्हटलं, चैन खुशाली काय तर. <laughs> चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर त्याच्यामुळे उशीर झाला बरं, नाहीतर मनसान माई बहीण म्हणते की पाच वाजता येतो आणि बहिणीला चाटा मारते, तसं काही नाही बरं. व्हिडिओ बी एडिटिंग मला मोठ्या पोरानंच केला. ताई मला सपोर्ट करा. हो हो दादा, मला कमेंट करा तुम्ही आहे ना, मला मा व्हिडिओले कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो आहे ना. तुमचे व्हिडिओ मी पाहतो दादा, मला व्हिडिओ तुम्ही पाहा ना. तुम्ही आम्हाला बहीण म्हणता का? आता मला बहिणी बी आहे ती येतात त्याच्यात, तुम्ही बी, तुम्हाला तर भाऊच म्हणीन ना मी. कोण आवाज देऊ राहिला पता नाही.
<laughs> चला पटापट लाईक डन करा बरं, कारण आज सकाळी बी मी लाईव्ह आली होती बरं, साडेसहा वाजता पोराला घेऊन गेली होती. तर मग चांगलेच आपल्याला हे आले, त्याच्यात लाईक आले. एवढे सारे मला बहीण भाऊ जुळले आहेत. प्लीज लाईक डन करा आहे ना पटापट. दादा एम पीमध्ये आहो दादा मी आहे ना. सागर दादा एम पी एम पीतून लाईव्ह चालू आहे सध्या. हाय, कैसे हो बम्बा सिंगम? मैं ठीक हूँ दादा. सुबह भी आप आए थे, अभी भी आए हो. आपका तहे दिल से स्वागत है. लाईक केलं हो दादा. तुम्ही मराठी हा ना? <laughs> Thank you दादा, thank you. पहिले हिंदीमध्ये कमेंट केली दादा ना. <laughs> Thank you, thank you so much. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. जितने भी मेरे हिंदी भाई बहन जुड़े हैं, आप सभी का स्वागत है. और मेरे महाराष्ट्र के जो भी बहन बहन भाई जुड़े, उनका भी तहे दिल से स्वागत है ना. काय एम पीमध्ये पण हिंदी चालतंय का? मराठी पण चालतं चालतं का? नाही नाही दादा, मराठी नाही, मी महाराष्ट्राची आहो ना. मी जरी इकडे राहत असेल तरी मराठी अभिमान आहे आपला. व्हिडिओ खूप भारी बनवता. Thank you दादा. दादा मोठे जे मोठाले व्हिडिओ आहेत की नाही ते बी पहा, कारण ते जर पाहिले ना तर तुमच्या बहीण तुमच्या बहिणीले ना लय म्हणजे लय हे होणार आहे, सपोर्ट होणार आहे तुमचा सगळ्यांचा आहे ना. कारण तुमच्याशिवाय शून्य आहो मी, शून्य बिलकुल. हां, तर तुम्ही जर मला व्हिडिओ जर पाहिले, मला लाईव्हमध्ये तुम्ही अर्धा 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 घंटा जर थांबले ना तर मला वॉच टाईम पूर्ण कंप्लीट होईल. भयंकर मेहनत करणं चालू आहे तुमच्या बहिणीची, पण भावानं साथ द्यायला पाहिजे आहे ना. सागर दादा, ताई तुमच्या बोलण्यावरून समजलं तुम्ही महाराष्ट्रातले आहात, फक्त महाराष्ट्रातून भाग कोणता हा विचारला. अच्छा दादा, भाग आहे की नाही, मी सध्या एम पीत आहो, पण भाग म्हणजे आमचा विदर्भ, अकोला. चला पटापट लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पंकज दादानं कमेंट केली, thank you दादा, thank you. मी नंतर लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला सबस्क्राईब करतो आहे ना. राजू दादा मोस्ट welcome दादा. आजची रील्स खूप छान. नाशिक. आजची नाही दादा, ते ते कालची आहे. <laughs> कालची आहे दादा. तुम्ही कमेंट केली, तुम्हाला रिप्लाय देणंच भुलली होती. भुलली म्हणजे असं भयंकर डोक्याचं हे झालं होतं, डोकं दुखत आहे भयंकर. तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी सपोर्ट करते. Thank you, thank you so much दादा. कारण कसं भावायचा भाऊ बहिणी आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेचा आपल्याला सपोर्ट पाहिजे. मराठी माणूस जर पुढे जात असेल तर पुढेच नाही आहे ना.
सकाळी मला सकाळी मला लाईव्हमध्ये सगळे हिंदी लोक होते, भाऊ बहीण होते हिंदी लोक. आपले महाराष्ट्राचे आपले थोडे कमी होते भाऊ बहीण. तर सागर चव्हाण मराठवाडा, नाही नाही दादा, विदर्भ विदर्भ, हां अकोला साईड. आम्ही पण लातूरवरून बघतोय व्हिडिओ. Thank you दादा, thank you so much दादा, आहे ना, thank you so much. म्हणजे असं असं वाटते ना की आपली पुरी फॅमिलीच आहे. मी तुम्हाला कधी पाहिलं नाही, तुम्ही मला पाहत असाल, पण आता ज्याचं चॅनल नाही तर ते कसं आहे ना, चॅनल असलं तर आपण पाहतो की नाही गळ्या हे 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 हा हा आपला भाऊ आहे, हे आपली बहीण आहे. पण कसं चॅनल नसलं तरी बी तुम्ही मला पाहता, लय तुमचं मनापासून धन्यवाद आहे ना. नमस्कार, आम्ही नमस्कार नमस्कार नमस्कार. शीतलच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे ना. एम पीमध्ये काय सर्व्हिसला आहे? हो हो दादा, तुमचे म्हणजे जवाई आहेत का नाही, सी आर पी पोलीसमध्ये आहेत. हां, नमो बुद्धाय. गजानन दादा मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं मला लाईव्हमध्ये. रात्री किती वाजता? नाही नाही दादा, रात्री आता मी नऊच्या नंतर घेतच नाही लाईव्ह आहे ना, नाही नाही घेत. आपुलकी पाहिजे. हो दादा, सगळ्याला बरोबर आहे ना. हो हो दादा, चला पटापट लाईक डन करा. नाही मी सकाळी घेतलं होतं ना दादा, सकाळी घेतलं होतं. कसं असंच लाईनाला घेऊन गेली हॅपीले, तर मग त्याची बस काही आली नाही. आम्हाला सांगितलं आता साडेसहा वाजता टाईम, बस काही आली नव्हती. मग मी म्हटलं आता काय करू काय करू, तर मी म्हटलं चला लावून देऊ लाईव्ह. आता लाईव्ह लावून दिला मस्त. आपले म्हणजे हिंदीवाले भाई बही म्हणजे भाऊ बहीण जास्त जुडले होते, महाराष्ट्राचे बी जुडले होते, सात आठच होते आपले महाराष्ट्राचे, बाकी सगळे होते हे.